शेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 14 मधील इंदिरानगर, मिलिंदनगर, भीमनगर, दसरानगर या भागांमध्ये बोकाळलेल्या अवैध दारू विक्रीसह इतर अवैध व्यवसायांविरोधात आज महिलांनी जोरदार आवाज उठवला. गुरुवारी दुपारी 12 वाजता संबंधित परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं शेगाव शहर पोलीस स्टेशनला धडक दिली आणि तात्काळ कारवाईची मागणी करत पोलीस ठाण्यातच ठाण मांडले. महिलांनी यावेळी स्पष्ट शब्दात सांगितले की आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, समाजाच्या सुरक्षिततेसाठी आम्ही आता गप्प बसणार नाही. कायदा हातात न घेता आम्ही पोलिसांकडे आलो आहोत, पण कारवाई झाली नाही तर आंदोलन करू. याप्रसंगी पोलीस ठाणेदार नितीन पाटील यांनी महिलांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि आतापर्यंत केलेल्या कारवाईची माहिती दिली. त्यांनी सांगितले की अवैध दारू विक्रेत्यांविरोधात अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, पण आता यापुढे याहून अधिक तीव्र आणि ठोस कारवाई केली जाईल असं शब्द त्यांनी दिला. या आंदोलनाच्या निमित्तानं स्थानिक नागरिकांनी पोलीस यंत्रणेवर विश्वास दाखवत निष्क्रियतेवर आक्षेप घेतला आहे. पोलीस प्रशासन आता अवैध व्यवसायांच्या मुळावर कसे घाव घालते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी, तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला, पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
आमच्या वार्डात 8 ते 9 दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमचे घरचे माणसं दारू पितात, कामाला जाऊन घरात 1 रुपया न आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार. आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसली तर आम्ही साहेबांना काय करावं? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण ते बंद करू शकत का नाही? पण त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वार्डांना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलोय. जवळपास 150च्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरी सुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही NGOना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलोय, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ. कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू.
India news 24, bureau report, Buldhana.